नमस्ते मैत्रिणींनो, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, मी माझं घरच्या घरी घरगुती आहार घेऊन व एक्सरसाइज करून वजन कमी केलं. मी माझं वजन कमी करण्याचा अनुभव मी तुमच्यासोबत शेअर करत असते. माझं दिवसभराचं डाएट, त्याच्यानंतर मी जे डेली रुटीन फॉलो करते ते तुमच्यासोबत शेअर करते. तुम्हाला जर घरच्या घरी वजन कमी करायचं असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका. सकाळी उठल्यानंतर सर्वात प्रथम मी 2 ग्लास कोमट पाणी पिते. त्यानंतर 5:30 ते 6:30च्या दरम्यान ऑनलाईन एक्सरसाइजचा क्लास असतो. त्यावेळेस मी कधी कधी एक्सरसाइज करते किंवा मग 10:15चा जो क्लास असतो ऑनलाईन त्यावेळेस पण करते. त्यानंतर दिवसभरातून मला सकाळी किंवा संध्याकाळी वेळ मिळेल तसं मी चालायला जाते. आज मला सकाळी वेळ मिळाला होता म्हणून मी सकाळी चालायला गेले होते. वजन कमी करताना आपण आपल्या शरीराला जितकं ॲक्टिव्ह ठेवू, जितके हालचाल देऊ शरीराला, तितकं आपलं जे वजन आहे ते लवकर कमी होतं आणि आपलं चालण्यामुळे मेटाबॉलिझम पण फास्ट होतं, पचनक्रिया सुधारते. त्याच्यासाठी नक्कीच तुम्ही जर समजा एक्सरसाइज पण करत असाल, हेल्दी आहार घेत असाल तर दिवसभरातून सकाळी किंवा संध्याकाळी कधीही तुम्हाला वेळ मिळाला त्यावेळेस वॉकिंग करा. फक्त कोणाशीही न बोलता वॉकिंग करायचं आहे, शांत चालायचं आहे. त्यामुळे तुम्हाला छान फायदा होणार आहे. तुम्ही जर 4 मैत्रिणींसोबत गेला आणि गप्पा करत करत गेला, 1 तास फिरला तरी त्याचा काहीही फायदा होत नाही, उपयोग होत नाही. आणि मी हे अगोदर बऱ्याच वेळा मैत्रिणींसोबत वॉकिंग करून बघितलं आहे, खूप वेळा असे प्रयत्न करून बघितलेले आहेत, पण वजन तर काही कमी होत नाही. त्याच्यासाठी न बोलता वॉकिंग करा. मैत्रिणींनो, वजन कमी करताना आपल्याला काय वाटतंय, पटपट आपलं वजन कमी झालं पाहिजे. मग पटपट वजन कमी होताना नाश्ता स्किप करून टाकायचा, नाश्ताच करायचा नाही. नाश्ता नाही केला तर आपलं जे वजन आहे ते पटकन कमी होणार, म्हणजे आपलं कमी खाणं होणार, असं मला पण सुरुवातीला वाटायचं. आणि मी माझं वजन कमी करण्याचे बरेच वेळा प्रयत्न केले होते. त्यावेळेस मी नाश्ताच करत नव्हते आणि माझं वजन कमी होत नव्हतं. मी एक्सरसाइज करत होते, वॉकिंग करत होते, बॅडमिंटन खेळत होते, सर्वच मी फॉलो करत होते, पण तरीही माझं वजन का कमी होत नाही, कारण की मी नाश्ताच करत नव्हते त्यावेळेस. आणि जेव्हा मी सिझेरियन डिलिव्हरीनंतर, माझं दुसऱ्या बाळाच्या वेळेस सिझेरियन डिलिव्हरी झाली, त्यानंतर मी वजन कमी करण्याचं ठरवलं. बाळ 1.5 वर्षानंतर मोठं झाल्यानंतर, तर त्यावेळेस सर्वात प्रथम मी ही चूक सुधरवली. काय तर सकाळी मी नाश्ता करायला लागले आणि तो पण हेल्दी नाश्ता करायला लागले. आज मी जे ब्राऊन ब्रेड वगैरे आहे ते घेतलेलं आहे. थोडंसं चेंज नाश्त्यामध्ये, मी कधी खात नाही पण आज चेंज म्हणून घेतलं, पण रोज नाश्ता करते. तुम्ही जर मैत्रिणींनो वजन कमी करताना नाश्ता स्किप करत असाल तर रोज सकाळी नाश्ता करा, कारण की नाश्त्यातूनच आपल्याला एनर्जी मिळत असते. रात्री आपण जेवण केलेलं असते तर सकाळी बराच वेळ पोट उपाशी असतं, त्याच्यासाठी नाश्ता हा नक्की करा. म्हणजे दुपारचं जे जेवण आहे ना ते तुम्ही कमी करणार आहे. जर समजा तुम्ही सकाळी नाश्ता केला नाही ना तर 12 ते 1 वाजता तुम्ही अर्धी चपाती किंवा चतकूर चपाती का होईना तुम्ही जास्त खाणार. त्याच्यामुळे काय करायचं, नाश्ता नक्की करायचा आहे. आणि दुपारच्या जेवणामध्ये बघा मी इथे अख्खा मसूर घेतलेला आहे, मेथीची भाजी छान मुगाच्या डाळीमध्ये केलेली आहे. तुम्ही जितकं वरण, त्याच्यानंतर पालेभाज्या, फळभाज्या ज्या आहेत त्या जितक्या तुम्ही आहारामध्ये ॲड केल्या तितकं आपलं वजन कमी होताना मदत होते. पचनक्रिया सुधारते मेन महत्त्वाचं, कारण की पालेभाज्यामध्ये तंतुमय घटक असतात आणि आपलं पोट साफ होण्यास नक्कीच मदत होते. थोडासा ठेचा घेतलेला आहे मी मिरचीचा, तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता, शेंगदाण्याची चटणी वगैरे. तर मी ते ठेचा घेतलेला आहे. आणि वजन कमी करताना मी बऱ्याच वेळा चपातीच घेते, कमी तेल लावलेली किंवा मग बिन तेलाची पण घेते किंवा मग तुपाची घेते. शक्यतो कधी कधी मुलांसाठी बनवल्या मी, तर तशा पद्धतीने जसं मला ज्या दिवशी वेळ भेटेल तसं मी बनवते जे जेवण आहे ते. आणि त्याच्यानंतर सॅलड. जर समजा तुम्हाला खरंच वजन कमी करायचं असेल आणि वजन खूप वाढलेलं असेल तर तुम्ही ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी, नाचणीची भाकरी ॲड करा. तर मी भाकरी कोणतीही खात नाही, फक्त चपाती खाते. आणि तुम्हाला सांगितलंच मी एक तर बिनतेलाची चपाती खाते किंवा तूप थोडीशी लावलेली असते किंवा मग कधीतरी तेल थोडंसं लावलं तर एकदम किंचित प्रमाणात लावलेलं असतं. तर अशा पद्धतीने जेवणाचं जे ताट आहे ते ठेवायचं. आणि आता माझी भूक कमी झालेली आहे त्याच्यामुळे मी 1 ते 1.5 चपाती खाते. तुम्हाला भात खायचा असेल तर तुम्ही भात पण घेऊ शकता, भाताचं प्रमाण जे आहे ते तुम्ही कमी ठेवू शकता. वजन कमी करताना दिवसभरातून 3 ते 4 लिटर पाणी पिलं पाहिजे.
ते नाही ना.
पण आता थंडी आहे म्हणून आपण काय करतो, पाणी जास्त पित नाही, कमी पितो.
तुला पण प्यायचंय?
पण तुम्ही जर आता वेट लॉस करत असाल थंडीमध्ये तर पाणी 3 ते 3.5 लिटर तरी प्या. मी इथे डिटॉक्स ड्रिंक जे आहे ते बनवलेलं आहे. रात्रीच मी एका काचेच्या बॉटलमध्ये बीट, त्याच्यानंतर गाजर थोडंसं, आवळा, लिंबू, काकडी असं छोटे छोटे बारीक काप करून आणि ठेवून दिलेले होते. आणि दिवसभरामध्ये हे जे पाणी आहे, 1 लिटरची बाटली आहे ती, आणि ते हळूहळू मी संपवते. आणि इतर पाणी जे आहे आपलं साधं ते पण पिते. तर तुम्ही पण जर समजा हे डिटॉक्स ड्रिंक करणार असाल तर एक काचेची बाटली आणा, त्याच्यामध्ये बीट, गाजर, त्याच्यानंतर काकडी तुम्ही टाकू शकता, गाजर टाकू शकता, त्याच्यामध्ये लिंबू टाकू शकता. अशा पद्धतीने बरेच अशा डिटॉक्स ड्रिंक ज्या आहेत त्या तुम्हाला यूट्यूबवरती सहज मिळतील आणि त्या तुम्ही इजी घरी बनवू शकता आणि छान टेस्ट पण छान येते. तर दिवसभरामध्ये तुम्ही हे पाणी पिलं तर नक्कीच आपलं शरीर पण डिटॉक्स होतं आणि आपलं मेटाबॉलिझम जे आहे, पचनक्रिया आहे मेन महत्त्वाचे, सुधारते. तर त्याच्यासाठी तुम्ही नक्कीच जे हे डिटॉक्स ड्रिंक तयार करा.
हम्म.
फक्त त्याच्यासाठी एक तर तुम्ही काचेची बाटली घ्या किंवा मग तुमच्या घरी तांब्याचं जे भांडं असेल एखादं किंवा तांब्याची बाटली असेल एखादी तर त्याच्यामध्ये तुम्ही ठेवू शकता.
डबल पाहिजे ग्लास.
पण काचेची बाटली असेल तर फारच उत्तम. प्लॅस्टिकच्या बाटलीमध्ये शक्यतो ठेवू नका. तुम्हाला जर समजा हे पाणी करायचंच असेल डिटॉक्स ड्रिंक तर एक काचेची बाटली घेऊन या. मी माझं वजन कमी करताना ज्या हेल्दी सवयी लावलेल्या आहेत खाण्यापिण्याच्या, त्या खाण्यापिण्याच्या सवयीमुळे माझ्या मुलांमध्ये पण खूप चेंज झालेला आहे.
ते तसंच पी ते असं.
जे फ्रुटी वगैरे बाहेरचं जे मागत असतात पेय, तर ते मागत नाही. आता मी इथे जी डिटॉक्स ड्रिंक घेते आहे तीच बाळाने घेतलेली आहे, पण मी त्याला कमी दिली आहे, जास्त दिली नाही. पण हेल्दीच आहे, बीट वगैरे आहे, गाजर आहे आणि तो पण पितोय आणि त्याला पण आवडते. तर नक्कीच आपल्यामुळे मुलांना पण चांगल्या सवयी ह्या लागत असतात. 4 ते 5 वाजता ज्यावेळेस छोटीशी भूक लागते त्यावेळेस मी पपई घेतलेली आहे. आणि थंडीमध्ये जे पपईचा सीझन पण असतो, पपई भरपूर विकायला येतात बाजारामध्ये, तर तुम्ही नक्कीच तुम्हाला परवडत असेल तुमच्या शेतामध्ये वगैरे पपई असतील तर तुम्ही नक्की घ्या. बऱ्याच वेळा आपण घरी आणतो पण पपई, पण खायचं विसरून जातो फळं वगैरे. नाही पपई तुमच्याकडे तर एखादं गाजर खा 4 ते 5 वाजता भूक लागत असेल तर. आणि गाजर नसेल तर मग त्याला ऑप्शन तुम्ही एखादं सफरचंद वगैरे घेऊ शकता, म्हणजे ऑप्शनवर आहे, किंवा मग गुळ शेंगदाणे वगैरे खाऊ शकतात. अशा पद्धतीने मी इथं पपई घेतलेली आहे. तर रात्रीचं जे जेवण आहे तर इथे मी ओट्सची स्मूदी घेतलेली आहे. एक ॲपल टाकलेला आहे आणि गूळ वगैरे खजूर वगैरे काहीही टाकलेलं नाही आहे. आणि मी मागच्याच एका व्हिडिओमध्ये जी ओट्सची स्मूदी आहे ती अपलोड केलेली आहे. मी रात्रीची माझी जी भूक आहे ती कमी झाली आहे, त्याच्यामुळे एक मोठा ग्लास आहे, तो मोठा ग्लासभर ही ओट्सची स्मूदी पिल्यानंतर भूक लागत नाही. आणि तर अशा पद्धतीने माझं जे रुटीन आहे दिवसभराचं, डाएटचं, एक्सरसाइजचं, एक्सरसाइज तर माझे जे ऑनलाईन क्लास असतात त्यांच्यासोबत होतच असते, पण त्याच्या एक्स्ट्रा मी वॉकिंग नक्की करते. तर तुम्ही वजन कमी करत असाल तर नक्कीच तुम्ही एक्सरसाइज करा, वॉकिंग करा. जर तुम्हाला ऑनलाईन क्लास लावायचे असतील तर जो स्क्रीनवरती नंबर दिसतोय <clears throat> ते मला व्हॉट्सअप करा आणि मेसेज करा. नक्कीच तुम्ही माझ्याशी ज्यावेळेस संपर्क कराल त्यावेळेस मी तुम्हाला सर्व माहिती देईल. आणि फक्त घरगुती आहार घेऊन वजन कमी केलेलं आहे मी, आणि तुम्हाला पण करायचं असेल तर तुम्हाला पण घरगुती आहारच देऊन वजन कमी करून घेणार आहे.